मनोज जरांगे गणेशोत्सवात विघ्न आणण्याचं काम करत होते. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयानं जरांगेंच्या मोर्चाला नवी मुंबईतील खारघरपर्यंत परवानगी दिल्याच्या निर्णयाचं स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार प्रसाद लाड यांनी दिलेली आहे.
ज्या पद्धतीमध्ये सन्माननीय हायकोर्टाने आज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मोर्चाला बंदी घातली आणि हा मोर्चा खारघरपर्यंतच यावा अशा प्रकारची परवानगी दिली, माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून स्वागत करतो. कारण जरांगे पाटील हे मराठा असून देखील जो सण मराठ्यांनी साजरा करायला सुरुवात केली त्या गणेश उत्सवात विघ्न घालण्याचं काम हे करत होते, परंतु विघ्नहर्त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
जरी मुंबईत कुठं करायचं म्हणलं तर समाजाला वेठीस धरण्याचंच काम करणार आहे. खरं तर जरांगेला माझी उच्च न्यायालयाला विनंती आहे की आपण जरांगेला मुंबईच्या आसपाससुद्धा आंदोलनास बंदी पाहिजे, कारण की मुंबईच्या आसपास गर्दी असते, लोकांना काम करण्याचा अडथळा निर्माण होऊ शकतो. यांनी काही लोक घेऊन आले आणि ह्या लोकांना मुंबईमध्ये दंगल घडवण्याचा त्यांचा मानस आहे, कारण त्यांना दहशत निर्माण करायची.